आपल्यापैकी बऱ्याच जणींना केस गळती, सांधेदुखी असेल, हाडांचं दुखणं असेल, असे बरेचसे आजार उद्भवतात. तर आज आपण लसूण फ्लेवरची एक पौष्टिक चटणीचा प्रकार बघणार आहोत. अशी चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली की अगदी 15 ते 20 दिवस व्यवस्थित राहते आणि थोड्या प्रमाणात का होईना प्रत्येक दिवशी पोटात जाते. म्हणून या सगळ्या आजारांवर गुणकारी आणि खूप जास्त पौष्टिक लसूण फ्लेवरची आज आपण चटणी बघणार आहोत. घरामध्ये चपाती भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता, थालीपीठ पराठे असतील तर त्याच्याबरोबर सुद्धा चालू शकेल. वेगळी भाजी करण्याची गरज लागत नाही. प्रवासाला जात आहे तर प्रवासाला सुद्धा तुम्ही ही घेऊन जाऊ शकता. तशी ही चटणी नक्की करून बघा. शिवाय रोजच्या सुक्या रस्सा भाज्या असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा ही चटणी तुम्ही वापरू शकता. म्हणजे चटणी मुलं खात नसतील तशी ही भाजीमध्ये तुम्ही घालून देऊ शकता. म्हणजे हे सगळे पौष्टिक गुणधर्म थोड्या प्रमाणात का होईना प्रत्येक दिवशी सगळ्यांच्या पोटात जाईल. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची ही पौष्टिक लसूण फ्लेवरची चटणी बनवण्यासाठी मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात भाजलेले चणे सिम्पली त्याची वरची टरफलं काढून घेतलेली आहे. आता चण्यामध्ये तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं, म्हणजे हाडांचं दुखणं असेल, सांधेदुखी असेल तर त्याच्यासाठी हे अगदीच कारगर आहे. लसणाच्या चटणीमध्ये किंवा कोणत्याही सुक्या चटण्यांमध्ये शेंगदाणे वापरले जातात, पण शेंगदाणे खाल्ल्यानंतर काही जणांना पित्त किंवा ॲसिडिटी झाल्यासारखं वाटतं, मग त्याला पर्याय म्हणून हे भाजलेले चणे अगदीच बेस्ट आहे. तुम्ही भाजलेले डाळ वापरलं तरीसुद्धा चालू शकेल, पंढरपुरी डाळ वापरली तरीसुद्धा चालू शकेल. आता हे ऑलरेडी भाजूनच असतात तरीसुद्धा यातलं सगळं एक्स्ट्रा मॉइश्चरपणा काढून टाकण्यासाठी 1-2 मिनटं मोठ्या सेवर अगदी तळापासून ढवळत आपण भाजून घेणार आहोत. रंग न बदलता थोडंसं खरपूस भाजून घेतलं की एक तर चवीला चटणी छान लागते आणि चटणीची सेल्फ लाईफ वाढायला मदत होते, म्हणून थोडंसं आपण 1-2 मिनटं भाजून घेतलेलं आहे. भाजलेले चणे एका सेपरेट ताटावर काढून घेतलेलं आहे. आता थोडं थंड करायला ठेवून देणार आहोत. आता सेम कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे. साध्या नाश्त्याच्या चमचाने साधारणतः 4 चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुके खोबऱ्यामध्ये सुद्धा स्वतःचं नैसर्गिकरित्या तेल सुटतं आणि ते आपल्या केसांच्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. शिवाय असं हे थोडंसं भाजून चटणीला घातलं की चटणीला आपसूक स्वतःचं तेल सुटतं आणि चवीला ही चटणी अगदी छान लागते. तर खोबरंसुद्धा आपण 1 मिनिटभर मध्यम आचेवर खरपूस रंगावर भाजून घेतले आणि सेम ताटावर काढून घेतलेलं आहे. आता सेम कढई पुन्हा गरम करून घेणार आहोत. यामध्ये 1 चमचा अळीव आणि 1 चमचा आपण इथे आळशी किंवा ज्याला आपण जवस म्हणतो ते घेतलेलं आहे. आता याचे गुणधर्म काय सांगायचे, महिलांच्या बऱ्याचशा आजारांवर गुणकारी असं हे दोन्ही जिन्नस आहे. अळीव आपल्या केसांच्या आरोग्यासाठी खूप जास्त चांगलं असतं आणि आळशीमध्ये असे काही गुणधर्म असतात जे स्त्रियांच्या बऱ्याचशा आजारांवर गुणकारी असतात. कंबरदुखी असेल, सांधेदुखींसाठी अगदीच बेस्ट आहे. मासिक पाळी जी महिन्याच्या महिन्याला येते तर त्यासाठी सुद्धा हे खूप जास्त चांगलं असतं. आता कोणी आपल्याला हे नुसतंच खायला दिलं तर आपण खाणार नाही, म्हणून चटणीमध्ये आपण हे वापरू शकतो.
याबरोबर अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे जे थंड आहे, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे जी अगदी पाचक आहे आणि अगदी पाव चमचा ओवा घेतलेला आहे जे अन्न पचायला मदत करतं. जेवणानंतर या सगळ्या गोष्टी मुखवास म्हणून सुद्धा आपण खात असतो, म्हणून या चटणीमध्ये आपण वापरलेलं आहे. म्हणजे न कळत ही सगळी जिन्नस आपल्या पोटात जातील. एक 2 मिनटं अगदी मध्यम आचेवर खरपूस रंगावर आपण भाजून घेतलेला आहे. छान सुगंध यायला लागला की इथे आपण एक 3 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. पांढऱ्या तिळामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं. आपल्या हाडांचं दुखणं असेल, सांधेदुखी असेल तर त्याच्यासाठी एकदम बेस्ट आहे. असं म्हणतात सकाळी सकाळी 1 चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा खसखस खाल्ली की आपल्याला बऱ्यापैकी कॅल्शियम मिळतं, पण तसं खाल्लं जात नाही म्हणून चटणीमध्ये आपण हे वापरू शकतो. तीळ थोडे जास्त घातले तरीसुद्धा चालू शकेल, कारण याची चव अगदी चटणीमध्ये छान येते. सोबतच अर्धा चमचा आपण इथे खसखस घेणार आहोत. खसखससुद्धा तिळाप्रमाणेच कॅल्शियमचं काम करतं आणि केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा खसखस अगदी चांगलं आहे. शिवाय अगदी 10-12 मेथी दाणा घेतलेला आहे. मेथी दाणासुद्धा खूप जास्त कारगर आणि बेस्ट उपाय आहे. तर या मसाल्यांमध्ये थोडीशी मेथीसुद्धा घालायची आहे. सगळी जिन्नस पुन्हा काही सेकंद आपण छान लालसर रंगावर परतून घेतली. थोडीशी चटचटायला लागतात, छान सुगंध यायला लागतो, म्हणजे ही सगळी जिन्नस मस्त खरपूस भाजून झालेली आहे असं समजावं. हे सुद्धा आपण सेम ताटावर काढून घेतलेलं आहे. थोडंसं पसरून आपण हे थंड करायला ठेवून देणार आहोत. सेम कढईमध्ये अर्धी वाटी किंवा अर्धी मूठ आपण इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. कढीपत्ता आपल्या केसांच्या आरोग्यासाठी किती जास्त कारगर आहे सगळ्यांनाच माहिती आहे. आता कढीपत्ता फोडणीमध्ये घातलं की खाल्ला जात नाही म्हणून या चटणीमध्ये आपण वापरलेला आहे. कढीपत्ता थोडासा जास्त घातला तरीसुद्धा चालू शकेल. फक्त काही सेकंद मध्यम आचेवर कढीपत्ता थोडा कुरकुरीत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये फ्लेवरसाठी आपण इथे लसूण वापरणार आहोत, कारण कोणत्याही पदार्थाला चटणीला जेव्हा लसणाचा फ्लेवर येतो ते आपसूक आपल्याला खावंसं वाटतं आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. तर साधारणतः इथे 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या सोलून घातलेल्या आहे. सालासकट घातल्या तरीसुद्धा चालू शकेल. लसूण आपण साधारणतः 1 मिनिटभर मध्यम आचेवर परतून घेतलेला आहे आणि या स्टेजला गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंग घालणार आहोत, जे पोटाच्या आरोग्यासाठी नेहमी चांगलंच असतं, अन्न पचायला मदत करतं, शिवाय चटणीला चव अगदी छान येते. गॅस बंद करून थोडंसं वरखाली करून हे सुद्धा याच ताटावर काढून घेतलेलं आहे. संपूर्ण पंख्याखाली एक 10-15 मिनिटं संपूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच चटणी करायची आहे, नाहीतर चटणी लवकर खराब होऊ शकते. तर इथे साधारणतः एक 5-10 मिनिटात सगळी जिन्नस पंख्याखाली थंड करून घेतलेली आहे. दुसरीकडे एक स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून पाण्याचा अंश नसावा आणि चटणी आपली चांगली टिकून राहावी. सगळी जिन्नस मिक्सरला काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत. सैंधव मीठ घालू शकता किंवा साधं मीठ घालू शकता.
रंगासाठी 1 चमचा आपण इथे काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे. आता विकत मिळणारी चटणी असते त्यामध्ये केमिकल कलर वापरला जातो, पण तसं आपण अजिबात करणार नाही आहोत. आपण इथे काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे, ज्याने चवीला ही चटणी अगदी छान येते. तुमच्याकडे हे दोन्ही मिरची पावडर नसेल तर रोजच्या वापरातलं तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक वापरू शकता. अजिबात पाण्याचा उपयोग न करता छान बारीक चटणी आपण फिरवून घेतली आहे. तर बघितलं, काश्मीरी मिरची पूड वापरल्यामुळे चटणीला रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे आणि बेडगी मिरची पूड वापरल्यामुळे चवीला ही चटणी छान लागते. तशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. ती चटणी तयार करून ठेवली, संपूर्ण थंड झाली की एखाद्या डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये महिनाभर व्यवस्थित राहते आणि फ्रीजच्या बाहेर 15 ते 20 दिवस अगदी व्यवस्थित राहते. आता घरामध्ये एखाद्या दिवशी भाजीला काही नसेल तर पोळीबरोबर, भाकरीबरोबर, थालीपीठ, पराठ्यांबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. प्रवासाला जाताय तर प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. तर चटणी भाकरीबरोबर खाताना थोडीशी कोरडी वाटत असेल तर थोडंसं तूप किंवा तेल घालून तुम्ही याला लावून खाऊ शकता. अगदी मस्त लागते आणि छान चवीची. असं जेवताना थोडं थोडं घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे हे सगळे पौष्टिक गुणधर्म आपल्या पोटात जातील. आता डब्यासाठी प्रत्येक घरामध्ये सुक्या भाज्या होत असतात, रस्सा भाज्या सुद्धा करत असतो. मग अशा वेळेस या भाजीमध्ये सुद्धा हा तुम्ही मसाला वापरू शकता. भाजी संपूर्ण तयार झाली की गॅस बंद करायचा आहे. पाव किलो भाजीसाठी अर्धा चमचा मसाला अगदी परफेक्ट आहे. जास्त भाजी असेल तर थोडंसं वाढवू शकता. म्हणजे जी मंडळी चटणी नुसतेच खायला मागत नाही तर या पद्धतीने भाजीमध्ये तुम्ही मिक्स करून देऊ शकता. खूप जास्त पौष्टिक, बऱ्याचशा आजारांवर गुणकारी, लसणाच्या फ्लेवरमुळे चटणी चवीला अगदी मस्त लागते. करून बघा कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. 100% शुद्ध ऑर्गॅनिक Cooking Ticket Marathiचे मसाले घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आणि एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे मसाले आम्हाला ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.